दिनांक 15 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलादुन्नबी देशभरात मोठ्या उत्साहात आणि शांततेत ईद-ए-मिलादुन्नबी साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी जामा मस्जिद चौक येथून जुलूस काढण्यात आला. दरम्यान नागरिक, मुस्लिम बांधव आपल्या बालगोपालांसह रॅलीत सहभागी झाले. मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करत असताना जागोजागी थंड पेय आणि सरबत सामाजिक संघटनांनी वाटप केले. तसेच काही ठिकाणी अन्नदान करण्यात आले. शहरात ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त रक्तदान तसेच अनेक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ईद निमित्त आर्णी शहरात रोषणाई करण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला होता. स्थानिक मुबारक नगरमध्ये रूपांतर वाजबयान कार्यक्रमात झाले. या ठिकाणी मान्यवरांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. प्रतिनिधी रफिक सरकार, NTV news Marathi, Arni, Yavatmal.